लावलेला आहे, पण जर चुकून काय त्याच्यात होणार नाही, पण दुर्दैवाने काय झालं तर सुंदर आणि भोवरा पळतोय. सुंदर अशी जोडी पळते. ड्रायव्हरचा पेच पडायला लागणार आहे. जबरदस्त जोडी आहे. पहिला पडता झाला, दुसऱ्या पडताना जोडी आली. वाढव वाढव वाढव, जाऊ द्या जोरात, जाऊ द्या जोरात. जबरदस्त गती आहे आणि शेवटच्या टप्प्यात
हा हा हा, शंकर आणि सोन्याची जोडी काय पळवतोय बघा आकाश. चल, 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 चल. आकाश गती वाढायला पाहिजे, एकापेक्षा एक सरळ जोड्या पळायला पाहिजे. या जोडीकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत. चल आकाश, पावलं उचलायला पाहिजे. अप्रतिम धावणारी जोडी रॅलिंगच्या दिशेने काय करतोय. चल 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 चल, शेवटच्या टप्प्यामध्ये
शिट्टी वाजली, जोडी सुटली.
मंद गतीने का जाते. चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे. पहिलं पडतान झाल्यानंतर अजूनही संत गतीने धावणारी जोडी आहे. अजूनही वेग मंदावलेला वाटतोय. या ठिकाणी वेग वाढायला पाहिजे. चल बाबा. हा हा हा, रॅलिंगचं मैदान आहे. पुन्हा एकदा काळा बैल.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर अशी जोडी पडते. छोट्या जाधवची कमाल आहे. जबरदस्त वेगाची जोडी आहे. फिरव फिरव फिरव, चल वाढव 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 वाढव. जबरदस्त जोडी पडते आणि शेवटच्या टप्प्यात
1577.
15 सेकंद.
जोडी सुटली. आणखी दोन नाद करायचा नाही. बघा कसा चिखलीकरांचा पळतोय.
हो हो,
हा हा हा, वाडी पाखऱ्याची जोडी आहे.
जबरदस्त काय जबरदस्त जोडी आपल्या मित्रांनो. 14 सुंदर अशी जोडी पळते या ठिकाणी. ओंकार घाणेकर जोडी पळवतोय. डाव्या बाजूचा तुरळकरांचा हात तो म्हातारा मोर्या, ज्यानं अनेक मैदानं गाजवली. गेल्या वर्षी तर संघटनेचं मैदान सुद्धा या बैलानं गाजवलं होतं कुशिवड्यातलं. आज मात्र बाहेरचा बैल खूपच कमी पडायला लागला.
नाही जाणार. ड्रायव्हर कंट्रोल करणार आहे, नियंत्रण व्हायला. बाबा तुझं आता कसं बैल बैल कामाने जाणार आहे. ऐकणार नाही. अरे जो बैल चिखलात बसला तो उठल्यानंतर स्पीड बघा काय गतिमान झाला. पाठशीच्या बैलांचं हेच एक वैशिष्ट्य आहे. हो हो हो, सावकाश सावकाश.
सुंदर अशी सुट्टी झाली. पांड्याने हरला पळतोय. जबरदस्त वेगाची जोडी आहे. ये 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 ये, वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी अतिशय सुंदर.
हळूवारकडे चाललंय, जोरदार जायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. कारण बाळ्या बैलानं बघा कशी उड्डाण घेतलंय. हे जे कशाला आणि चल आता गतिमान व्हायला पाहिजे. चल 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 चल. शाबास.
देणगी या ठिकाणी सुपूर्द केलेली आहे. जोडी सुटली. एक जबरदस्त नामांकित जोडी, नंद्या आणि नाच्याची जोडी. रोहित घाणेकर निर्वाणचा सुपुत्र ही जोडी पळवतोय. वाढव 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 वाढव, जादा जोरात, जादा जोरात. शेवटच्या टप्प्यात 15.
या कार्यक्रमासाठी.
1000 रुपयाचं बक्षीस आहे, देणगी आलेली आहे, धन्यवाद. एक जबरदस्त जोडी. असं म्हटलं जातं जर्सी बैल चालायला ऐकत नाही, फक्त नांगऱ्याची पावलं ठिकायला पाहिजे. बाबा शोधतो काय शेपट्या का लुमडीचा कासरा का काय नेमका, बघूया काय घडलंय.
साहिल बने शेंबवणेकरांचा हंटर आणि शिवा. काय झालं काही कळलं नाही. आला आला, वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात. जबरदस्त छकड्याला पळणारा हा हंटर आहे, स्वतः ड्रायव्हर स्वतः मालक. येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. 15.
गतिमान व्हायला पाहिजे. आकाशच्या पावलात जादू आहे, आकाशच्या हातामध्ये जादू आहे आणि तीच छातीत टाकून या ठिकाणी जबरदस्त जोडी हाकतोय तो आकाश मुदम.
अतिशय सुंदर अशी जोडी पळते. तुरळकरांचा घरचा साथ पळतोय सुंदर आणि बंटी पळतोय. वाढव वाढव वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ओंकार घाणेकर.
फाडायच्या आधी नाही, पत्र फाडायच्या आधी काय म्हणतो.
जोडी पळत आहे, जबरदस्त गती लागली, अतिशय सुंदर पिकअप आहे. वाढव वाढव वाढव, शेवटच्या क्षणाला आलेली जोडी आहे, जबरदस्त, अतिशय सुंदर.
लावलं नाही मग लाईट टायमर लावतील.
जोड्या पण ही एक मातावर जोडी आहे. पाहूया नव्याची जोडी काय करते. पटका बांधून आले. बाबा पावलं उचलायला पाहिजे. चल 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 चल. अरे कडवई गावामध्ये गुलाल राहायचा असेल तर तुझी पावलं उचलणं गरजेचं आहे. वा वा वा, स्पीड वाढव वाढव वाढव. वा.
दीपक तुळसणकर पत्रकार येथे उपस्थित आहेत, त्यांना देखील सन्मानित करायचे संकेत आमदार. त्याचप्रमाणे रघुनाथ येलोंडे यांना देखील सन्मानित करायचे.
वाढव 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 वाढव. एक नामांकित ड्रायव्हर या ठिकाणी जोडी पळवतोय, बाबूदादा गोपाळ पाडगाववाला.
किती हळूवार गतीने येते बाबा, एवढ्या स्पीडने येऊन चालणार नाही, गतिमान व्हायला पाहिजे. वाढव वाढव, स्पीड वाढव. हा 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 हा. पडला तरी तो उठणार, याला नागरी म्हणतात असेल. हा उठला बघा बाबा, शाबास. सकाळी दोन भाकऱ्या खाऊन आलाय.
वा वा वा, चालणार, जोरात धावणार. शिट्टी वाजली, जोडी सुटली. जबरदस्त वेगाची मैदान घे, पडतात घे, एवढे सोनं. पुढे गेला, पुढे गेला.
काय करतो? चल हो ना. पावसाचा जोर वाढलाय आणि जोडी सुद्धा पळताना जोरदार पळतीये. काय करतोय बघूया. चल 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 चल. वापस करायचा नाही टीएम पुढे.
14-66.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. मिलिंद समोर पळतोय. परत एकदा साहिल मध्ये सोनवणेवाला. बाहेरचा बैल कमी पडतोय बघ. घे जरा पुढे घे, एवढे जोरात, एवढे वाढव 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 वाढव. काय बाहेरचा बैल नाहीच म्हणतो.
या ठिकाणी जयराम समा घडशी डेरवेकरांची जोडी. या ठिकाणी आपण पाहतोय मिलिंद गोमाने, मिलिंद गोमाने.
याला नागरी पडला दुर्दैवानं चांगल्या वेगाच्या बैलांचा.
नाही नाही नाही, पडला तरी वैभवदा पुन्हा एकदा उभा राहतोय. याला म्हणतात मिलिंद. हा हा हा, वेळ वाया गेला पण.
वेगाची जोडी आहे. आज बघूया रुपेश किंजळकर वाढव. सुंदर अशी गती लागली बघा, एक रंगी एक शिंगी. किंजळकरांच्या घरचा साथ पडतोय. गती वाढवला पाहिजे, गती वाढव. काय झाले, डाव्याला धरू का उजव्याला धरू? धरण्याच्या नादात वेळ गेला हातात.
16-68.
जोडी सुटली. अप्रतिम जोडी आहे. केवळ की जोडी आहे. याची पावलं टिकतात काय बघूया. लडखडतोय हा अंडू पांडूचा खेळ ना, तर निर्भीड अशी जबरदस्त भिडूचा खेळ आहे. जर्सी जनावर पळतोय कसं बघा, जबरदस्त पळतोय.
वेळ संपला.
काय ते हो?
ती कशी मग कुठे हे बुवा मला लागली मला घरी
आणि जाकीचं मित्रांनो कौतुक आहे, जाकी सुद्धा तेवढा जिगरबाज आहे.
15. मुंबई एकटा नाही.
तिथंच कर बीकॉम बीकॉम ते हाय लग्न होईपर्यंत काय. 14.
काय लावले जोरात? चित्तर राजा जोडीचा ड्रायव्हर अमोल गुरव गुरमाडवाला.
आली लाईट.
हे राजा चल, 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 चल. जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर.
आवाज
वेळ सांगा.
जबरदस्त वेगात जोडी सुटते. परत एकदा आकाश, अतिशय वेगाचा ड्रायव्हर, मुंबई रिटर्न ड्रायव्हर. बघूया काय करतो, जोडी गुलालात येणार का? कारण 15:45 ला मैदान लॉक आहे. जाऊ दे जोरात.
या ठिकाणी सालून जोडी सोडली. आपण पाहतोय रोहित मुंडवाळवाला, रोहित घाणेकर. चल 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 चल, आतला बैल गतिमान होतोय, बाहेरचा कमी पडतोय. घे घे पांढऱ्याला घे, पुढे कर पुढे कर. अरे जीवाचं नाव शिवाय ठेव, चल जाऊ दे. जबरदस्त हा जोडी सुटली. अमोल गुरु असं का होतोय? जबरदस्त काय बैल धावतो, वाऱ्याच्या वेगाने येणारी ही जोडी आहे मित्रांनो. तेज दरार जोडीमध्ये या जोडीचा नामोल्लेख केला जातो. वा अमोल गुरव रुमाळवाला नादच.
कधी डावीकडे कधी उजवीकडे आतबाहेर आतबाहेर करतोय. आपला पाडा नाही म्हणतोय, पण नांगरी आपला शिकस्त करतोय. गेला. होय होय, उठतोय उठतोय. मागच्या पाठीकडच्या मामाची नुसती घालमेल घालमेल. हा, पळो पळो.
नाही, बरोबर आहे.
जोडी सुटली, तावाची जोडी आहे, जबरदस्त जोडी आहे. आपण पाहतोय या जोडीचं कौशल्य आणि या जोडीवरती मला वाटतं ड्रायव्हर आहे भाई देवगडकर. चल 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 भाई जाऊ दे. वा, महत्वपूर्ण पल्ला पार करतोय. परतानंतर वेग वाढायला पाहिजे, नादच करायचं नाही भाई. आतला बाहेरचा बैल खूप कमी पडला.
संदीप पकडे आंदो जोडी नंबर 46 पळते. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय सुंदर गती घेतली. ड्रायव्हर मात्र कमी पडतोय. ड्रायव्हरनं पावलं उचलायला पाहिजे. जबरदस्त गतीची बैल, ड्रायव्हर पडला. दुर्दैव बैलांचं.
पण हा पिस्तूलच्या जोडीला येणारा सरपंच थोडासा वेगळा आहे.
सरपंच पिस्तूल घेऊन आलाय.
भाई देवगडकर येतोय सरपंचाला घेऊन, नादच करायचं नाही.
जबरदस्त.
काय रो पिस्तूल. हा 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 सोन्या, आपला सम्राट काय पळतोय, पण सोन्या सुद्धा तेवढा ताकदीचा आहे. चल सम्राट, जबरदस्त रामूचा कौशल्य. चल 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 चल, वळव रामू. आणि आता मात्र मोठ्यानं पळव, नादच करायचा नाही. जबरदस्त.
15 82.
गुलाला येणारी जोडी बघूया. विकेश चिंदळकर या कडवईच्या मैदानात काय करतो. वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त. हो, दुर्दैव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला हवी, पण वेळ गेला मध्ये. सुंदर अशी जोडी सुटते. बघा बक्या डॉन कसा पळतोय. जोडीला पावर आहे. अमोल गुरवच्या नाद करायचा नाही. चल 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 चल, वाढव वाढव वाढव. आला.
1485.
जोडी सुटते घोगल्यांची आणि या जोडीचा पाठीमागचा ड्रायव्हर जो दिसतोय तो सौरभ सोलकर. याचं भविष्य मित्रांनो उज्ज्वल आहे. काय जोडी चालवतोय बघा, जबरदस्त.
ए ए सीमेरेषेवर बसलेले,
चल, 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 चल. ए सौरभ, वा वा वा, काय जोडी पळवले, वा वेसराणकरांची
ए पिवळा टी शर्ट
ती वाजली जोडी सुटली. देवा गुरु जोडी पळवणार. सुंदर अशी जोडी पळते. बघूया काय करतो. जर वेळेत यायचं असेल, गुलाल घ्यायचा असेल तर गती वाढवावी लागणार. वाढव वाढव वाढव, जाऊ दे जोरात. आतला कमी पडला. जबरदस्त अशी जोडी सुटली. परत एकदा भाई देवघरकर जोडी पळवतोय. अतिशय सुंदर वेग लागला. बाहेर बाहेर जातो बैल आगे गेला, कोपऱ्यात बराच बाहेर गेला. वाढव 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 वाढव.
वतीने हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
सुंदर अशी जोडी सुटली. परत एकदा रोहित घाणेकर वाढव. चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त जोडी पळते. गंगाराम शेठ महाडिक यांचा चाच पळतोय.
नाही येणार.
हो, जाऊ दे जोरात.
एक नंबर 14 1
तुझी पावलं उचलायला पाहिजे. जबरदस्त जोडी पळतोय. बाहेर का जातोय? गब्बर पळणारा गब्बर असा काय करतोय? चल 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 ओंकार, अरे बाबा एवढ्या खोड्याने गेला कसं होईल? वळव. उशीर केला. निश्चितच जोडी चांगली पळते, पण आज दुर्दैव जोडी सुटली आहे, जबरदस्त होणारी जोडी आहे. नादच करायचं नाही. आतला बैल बघा मित्रांनो, स्पीड बघा. वा वा वा, टाळ्या शिट्ट्यांची अरे याला म्हणतात राजा आणि मथुरची जोडी. चल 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 चल, जबरदस्त.
जबरदस्त. या ठिकाणी गुरुवांच्या हातामध्ये गावकऱ्यांची लुंगी. बघूया काय होतं. येऊ द्या जोरात. देवा गुरु जबरदस्त सुंदर.
14 90.
मैदान चाललंय 14.
जबरदस्त जोडी धावणारी आहे. निश्चितच राजा आणि सोन्याची जोडी आहे. नादच करायचं नाही सूर्यदा, चल रॅलिंगला घासून येणारी जोडी आहे, ऐकणार नाही. वा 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 वा, जबरदस्त. बघूया.
काय झालं? ए बच्चा! चल, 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 चल. वाढव, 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 वाढव. येऊ द्या जोरात, येऊ द्या जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ द्या जोरात. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी आहे. अतिशय सुंदर जोडी आली. अजून 15 जोड्या पळायच्या आहेत. जाऊ दे जोरात. आकाश चला, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या जोरात. वाढव वाढव वाढव. एवढी गती नाही कामाची. 14:91 ला मैदान लॉक आहे.
किरण जाऊ दे किरण, किरण पावलं जबरदस्त उचलतो. ब्रह्मा काय चालतोय बघा, धावतोय. वा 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 वा, वळव वळव ब्रह्माला घे आतमध्ये. नादच करायचं नाही, जबरदस्त धावणारी बैल आहे. या ठिकाणी जोडी सुटली आहे, जबरदस्त पळणारी जोडी आहे. नादच करायचं नाही चेतन.
हे कॉकटेल पाठीमागचा ड्रायव्हर असा कॉकटेल का करतोय? जोडी
वासना जबरदस्त आहे, एक रंगी एक शिंगी थांबली बाबा
तर वाढवा. हॅलो बाबा गुरव मार्लेश्वर, सोन्या आणि शंकर. आणि या ठिकाणी कुंभारली एक्सप्रेस शंकर पळतोय डावीकडे. अतिशय जबरदस्त. ज्या बैलानं छकड्यामध्ये एकटा पळाला आणि मालकाचं नाव केलं तो कुंभारलीकरांचा शंकर पळतोय. शेवटची जोडी पळते.
पिंपळे खुर्द. हा हा, आई सुनाई देवी प्रसन्न पिंपळे. वा वा, काय पुष्पा पडतोय. कुठं राहिलं, कुठं राहिलं? चल चल रोहित, जबरदस्त जोडी, शेवट जबरदस्त गोड गाव गटाचा.
18:39.
18.